नमस्कार, मी अर्चना. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत आणि अतिशय चविष्ट असलेली पापड चटणी करणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
त्यासाठी मी इथे दोन लिज्जत पापड घेतले. तुमच्याकडे जर घरगुती पापड असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा बारीक कट करून घेतलाय. सगळ्यात अगोदर आपण हे पापड भाजून घेऊया. अशा पद्धतीने गॅसवरती भाजून घेऊ. तुम्ही तळून पण घेऊ शकता. या कटोरीमध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ, कोथिंबीर आणि हे भाजून घेतलेले पापड यामध्ये चुरा करून घेऊ. मिरची पावडर, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. पळीमध्ये मी एक चमच तेल गरम करून घेतले. मी आता गॅस बंद करते आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. पापडाच्या चटणीवरती टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ.
तयार आहे झणझणीत चटपटीत चविष्ट पापड चटणी. तुम्ही सुद्धा ही पापड चटणी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आणखी नवीन रेसिपी सोबत. Bye bye.